Veg रेस्टॉरंटच्या उद्घाटनासाठी आपल्यामध्ये उपस्थित झालेल्या जळगाव मतदारसंघातील आपल्या खासदार स्मिताताई वाघ, या कार्यक्रमासाठी खास करून आपल्यामध्ये उपस्थित असले आपले रतनजी काका, आपले मधुभाऊ काटे, सचिन पानपाटील, आपल्या ज्यांनी आपल्याला बोलवलं ते कांती शेठ, जीवन शेठ, मनोज शेठ, या ठिकाणी उपस्थित सर्व व्यापारी वर्ग, सगळी भाजपची मंडळी, महिला भगिनी, पत्रकार बांधव आणि मित्रांनो, आज खरं बऱ्याच दिवसानंतर असा व्हेज हॉटेलचा उद्घाटनाचा समारंभासाठी उपस्थित राहता आलं. याच्यापूर्वी उद्घाटन झाली परंतु ते वेगळी होती, परंतु आज खरं म्हणजे हॉटेलचं नाव व्हेज आहे. व्हेजला म्हणजे हॉटेलचं नाव व्हेज, व्हेज हॉटेल म्हणूनच ओळखलं जातं. मांसाहारी हॉटेलला नाव नाही आहे, त्याला नॉन व्हेज म्हणतात. मांसाहारी कुठे नाव आहे? नॉन व्हेज म्हणजे व्हेज नको, पण मग काय पाहिजे याचं उत्तर कुठे आहे? आणि म्हणून व्हेज या संकल्पनेला आपण एक चांगलं नाव देखील या ठिकाणी दिलं, स्वाDish. आणि त्यांनी सांगितलं की हे आपल्या Pachora तालुक्यापुरतं मर्यादित राहायला नको, त्याचा विस्तार झाला पाहिजे. आपले प्रिन्स आणि दिनेश कोण आहेत बोलणारे, नितेश, यांनी खऱ्या अर्थाने या नवीन दालनामध्ये चांगलं लक्ष जर घातलं, जसं मधुभाऊन सांगितलं की पाचोऱ्यापासून तर मला वाटतं मालेगावपर्यंत या परिसरामध्ये आपल्या रोडला असं चांगलं व्हेजिटेरियन हॉटेल पाहायला मिळत नाही. मालेगावला एक सुखसागर म्हणून आता प्रसिद्ध हॉटेल आहे आणि म्हणून लांबच्या टप्प्याला म्हणजे जळगावपासून आपण जर सुरू केलं तर स्टेटपर्यंत जायला अशा काही ठराविक हॉटेले असतील त्याच्यामध्ये आपलं नाव नक्की येईल. प्रास्ताविक करताना आपले हे मनोज बोलले की महाजन यांनी सांगितलं की या धंद्याला आता स-, मी तुम्हाला एकच सांगेल की या धंद्याला सध्या तेजी आहे, कारण नवीन पिढी जी काही येते ते काही आठही दिवस स्वयंपाक घरात करत नाही. कमीत कमी शनिवार रविवार तर त्यांचा ठरलेला असतो आणि मध्ये जर सुट जेवढ्या सुट्ट्या असल्या तेवढं तुमचं बुकिंग आहे असं धरून चला. कारण की सुट्टीचा दिवस म्हटला की आता एज्युकेटेड फॅमिलीला काय म्हणतात की चला आज बाहेर जेवायला जाऊ, कॅलेंडरमध्ये सुट्ट्या बघायच्या आणि आपण त्या दृष्टीने तयारी करायची. ते सरळ सरळ व्हेजिटेरियन हॉटेलचं व्याख्या होऊन गेलेली आहे. व्हेज असो नॉनव्हेज असो, परंतु हॉटेलींचं प्रमाण वाढलेलं आहे. आम्ही पाहतोय की गेल्या तीस पस्तीस वर्षापासून या रस्त्याला ज्या काही हॉटेली आल्या, जेव्हा एखादी नवीन हॉटेल पडलं तर आम्ही असं विचार करायचो की हॉटेल चालेल का, पण ज्या ज्या हॉटेलबद्दल असा विचार केला ती एकही हॉटेल माझी बंद पडली नाही, सगळ्या चालत गेल्या. म्हणजे याचा अर्थ असा होतो की शहराचा विस्तार किंवा शहराची लोकसंख्या किंवा लोकांची आता बदललेली मानसिकता किंवा नवीन पिढीमधला जो काही एक परंपरा अशी झाली आहे की बाहेर जेवायला जायचं आणि घरच्यापेक्षा बाहेर जाऊन मग व्हेज असेल नॉनव्हेज असेल जो काही असेल विषय, तर आता घरामध्ये पाहुणे बोलवायचे, मग आपणच स्वयंपाक करायचा आणि आपणच त्याच्यात व्यस्त राहायचं, मग गप्पा कुठे मारायच्या. ताई जसं म्हटलं की वेळ नाही मिळत आणि म्हणून आपण बाहेर जायचं आणि तिथेच गप्पा मारायचा आणि तिथेच जेवण करायचं. आज काल बड्डे देखील हॉटेलमध्ये होतात, विवाहाचे वाढदिवस देखील हॉटेलमध्ये होतात, असे अनेक समारंभ. आता मला इथे माहीत नाही आपण म्हटलं काही हॉल वगैरे केला आहे का, तर तसे असे समारंभ देखील छोटे मोठे हॉटेलमध्येच आता व्हा व्हायला लागलेले आहेत. आणि म्हणून अलीकडच्या काळामध्ये हॉटेलचं फॅट मोठं आहे आणि मला तरी वाटतं की असं हॉटेल जे व्हेज आहे, जे सहज एक शाकाहारी शुद्ध तिथे दुसरं काही मिळत नाही असे हॉटेल देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्याची संख्या आपल्या शहरात नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते. आता मुंबईसारख्या शहरामध्ये असेल किंवा नाशिकमध्ये आमचं जाण्याचं एक होतो, तर ज्या ठिकाणी पूर्वी नॉनव्हेजच्या हॉटेली होत्या त्या बंद झाल्या आणि व्हेजच्या हॉटेली पडल्या. म्हणजे कल बदलला आहे लोकांचा. जेवढे संत महंत किंवा जे काही जे प्रवचनकार वगैरे जे काही करतात, स्वाध्यायाचे कार्यक्रम होतात, तसे तसे लोक बदलत आहेत आणि म्हणून ते प्रमाण देखील मांसाहाराकडून शाकाहाराकडे जास्त वळत चाललेलं आहे. आता म्हणून म्हटलंय की बुवा वाघ सुद्धा आता भाजपमध्ये आल्यामुळे शाकाहारी होतील. ऑलरेडी मी अर्धा शाकाहारी होऊनच गेलोय. आता वयाप्रमाणे सगळं व्हावं लागतं ताई. तारुण्यामध्ये खाल्लं बरोबर आहे, आता याच्या पुढे दात त्रास देतील, डोळे त्रास देतील, तुम्ही म्हणतात बी ट्वेल्व कमी होऊन जातं, व्हिटॅमिन डी कमी होतं, त्याच्यासाठी काही उपचारात थोडंफार खायचं, बाकी वेळ तुमच्याकडेच येत जाईल. आणि म्हणून एक चांगलं दालन आपण उभं केलं, एक नाव आपलं आहे. तुम्ही मगाशी सांगितलं की एकोणीसशे त्र्याण्णव पासून बनवट बनवटीवाला ज्वेलर्स हे गांधी चौकामध्ये आपण दालन सुरू केलं आणि खरंच एक ब्रँड राहिला आहे आपला कायमस्वरूपी या शहरामध्ये. बन बनवटीवाला ब्रदर्स म्हणून एक ब्रँड राहिलेला आहे आणि आपले सगळ्या बांधवांची म्हणजे सगळे जे बंधू आहेत आपला देखील एकोपा चांगला आहे आणि तो ब्रँड आजही Pachora शहरामध्ये टिकून आहे. आज आपल्या पुढच्या पिढीने हे जे काही व्यवसायाचं दालन सुरू केलं हॉटेलिंग व्यवसायामध्ये, खरोखर हॉटेलिंग व्यवसाय हा चांगला आहे. मी अनेक वेळा विचार करतो, असं आमची एक जनरल मित्रांमध्ये चर्चा चालू असते की हॉटेल टाकावी का काय. अहो मोठमोठ्या लोकांच्या हॉटेलीच आहेत. मी फार मनोहर जोशीपासून तर नारायण राणेपर्यंत तर सगळ्यांचे पाहिलं तुम्ही, सगळे हॉटेल व्यवसायामध्ये आहेत. तर ते घे, त्यांचा काही संबंध नसतो, ते सगळे मॅनेजर मॅनेजमेंट सगळं बघतात.
ते राजकारण करतात आणि तसं काही ते तुम्ही आहेत, तुम्ही राजकारणात आहे, पण मुलांना करू द्या आहे. अजून त्यांना मला काय विस्तार करायचा करा, मी तुमच्या पाठीशी आहे. आणि तुमची खंबीर साथ असली तर मुलं देखील यशस्वी होतील याची ग्वाही मला म्हणजे मला खात्री वाटते. आज आपण आम्हाला या चांगल्या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल आपले धन्यवाद. आमचा सन्मान केला त्याबद्दल देखील धन्यवाद. आणि दोघंही बंधूंना मी या हॉटेलच्या व्यवसायाच्या निमित्तानं या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.